ज्या नंबरशी तुम्ही संपर्क साधू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे.
हं.
आप जिस नंबर से संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त है.
व्यस्त आहे.
The number you have dialled is currently busy. Please dial after some time.
हं.
असं तिने ह्याच्यात द्यायचंय.
हे तीन भाषा.
हां, मजा सांगते याच्यामधनं काय झाली होती.
हं.
आता समजा तुझा मला फोन आला, असंच ऐकायचा स- सगळ्यांना सवय असते ना.
हं. हो.
ज्या नंबरशी तुम्ही बोलत आहात ती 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 व्य- तो नंबर सध्या व्यस्त आहे असं ऐकायची सवय.
<laughs> व्यस्त आहे.
पण मी आता तुझा मला फोन आला, मला असं ऐक किती छान वाटलं मला रोहिणीचा फोन आला, तर मी अशी मज्जा करायची म्हणून बोलायचे, <laughs> ज्या नंबरशी तुम्ही बोलत आहात ती व्यक्ती तुमच्याशी बोलण्यास उत्सुक आहे.
हो. हो.
अगं बाई, बिझी आहे वाटतं, असं म्हणजे पुढचं हे ऐकायचंच नाही.
<laughs> ऐकलंच नाही.
<laughs> तर हे एक I V R S एक मोठं छान क्षेत्र आहे तुम्हाला व्हॉइस ओव्हर याच्यामध्ये.
हो, खरंच आहे. हं, हं.
नंतर ॲनिमेशन फिल्मसाठी सुद्धा मी काही काही आवाज दिलाय, तर ते हा ते सुद्धा एक छान क्षेत्र आहे.
दिलेत? अच्छा.
वेगळे वेगळे ते कॅरेक्टर समजून घेऊन त्या दृष्टीनं आवाज काढायचा, हे पण एक.
हं. हं.